नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपली जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी एक स्कॉलरशिप आयोजन केलेले आहे. तर ती स्कॉलरशिप कोणती आहे तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा. तर ही जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा आहे M T M S T या यावर मी तुम्हाला ऑलरेडी डिटेल्समध्ये पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते पाहू शकतात. तर आपल्याला माहिती आहे आपली जी एम एस टी परीक्षा आहे ही चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट सिरीज आहे, बरोबर. आणि ही वर्ग पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत व याची एलिजिबिलिटी आहे. तर तुम्ही वर्ग पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. तर मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी एम एस टी याची सिलेबस काय आहेत किंवा हे परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या पुस्तक लागणार आहेत, तर हे सगळं आपण पाहणार आहोत. तर पाहूया, आपल्याला माहिती आहे आपली जी एम एस टी परीक्षा होणार आहे यामध्ये आपण दोन ग्रुप डिवाइड केलेले आहेत, ग्रुप ए आणि ग्रुप बी. म्हणजे ग्रुप ए मध्ये आपली जे आहेत पाचवी ते सातवी पर्यंत मुले आहेत, वर्ग आहेत. त्यानंतर ग्रुप बी मध्ये आपला वर्ग आठवी ते वर्ग दहावी पर्यंत आहेत, बरोबर. तर या दोघांचे जे सिलेबस आहे ते ऑलमोस्ट सेम आहेत. एकूण त्यांना शंभर प्रश्न विचारले जाणारे आहेत. किती तर एकूण त्यांना शंभर प्रश्न विचारले जाणारे आहेत. ह्याचे गुण किती असणार आहे तर शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी एकूण गुण किती आहेत तर शंभर गुण. परीक्षेची वेळ काय असणार आहे तर मित्रांनो परीक्षेची जी वेळ आहे ते एकूण नव्वद मिनिटं असणार आहे. किती तर नव्वद मिनिटं. बघा इथे लिहिले आहेत परीक्षेची वेळ जी आहे ती एकूण नव्वद मिनिटं आहेत. आता तुम्ही विचार करत असेल ह्या परीक्षामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर मित्रांनो तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, आपल्या या एम एस टी परीक्षामध्ये एकूण निगेटिव्ह मार्क नाहीये. म्हणजे जर तुमच्या एक क्वेश्चन किंवा दोन चुकी चुकीचं झालं तर त्याची मार्क्स कट होणार नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. परीक्षेचे स्वरूप काय आहे तर परीक्षेचे दोन स्वरूप आहेत, दोन स्वरूप आहेत, राऊंड वन आणि राऊंड टू. राऊंड वन जे आहेत, राऊंड वन आपला ऑनलाईन होणार आहेत आणि राऊंड टू जे आहे ते आपला ऑफलाईन होणार आहे. राऊंड टू आपली ऑफलाईन होणार आहेत. म्हणजे राऊंड वन जे आहेत, जर तुम्ही राऊंड वन क्वालिफाय केला तेव्हाच तुम्ही राऊंड टू साठी अवेलेबल आहेत, नाहीतर राऊंड टू साठी विजिबिलिटी तुमच्या नाहीये. तर पाहूयात आपण सब्जेक्ट कोणते कोणते आहेत आणि किती मार्कासाठी येणार आहेत. तर बघा, ग्रुप ए साठी जे सब्जेक्ट आहेत, ग्रुप ए साठी म्हणजे पाचवी ते सातवी पर्यंत जे मुले आहेत त्यांच्यासाठी जे सब्जेक्ट आहेत ते पहिला सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला एकूण पन्नास क्वेश्चन आहेत. पन्नास क्वेश्चन आपल्याला एकूण पन्नास मार्कासाठी विचारणार आहेत. त्यानंतर इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आपल्याला एकूण वीस प्रश्न विचारणार आहेत वीस मार्कासाठी. मराठी व्याकरण आपल्याला एकूण वीस प्रश्न वीस मार्कासाठी. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी हे आपला दहा प्रश्न विचारणार आहेत, त्यामध्ये दहा मार्कासाठी. एकूण म्हणजे शंभर प्रश्न विचारणार आहेत शंभर मार्कासाठी. बघा, आपल्याला माहीत झाले आता सामान्य ज्ञान पंच पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी, इंग्रजी व्याकरण वीस मार्क वीस मार्कासाठी, बुद्धिमत्ता चाचणी वीस प्रश्न वीस मार्कासाठी आणि मराठी व्याकरण वीस मार्क वीस मार्कासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी आपला दहा प्रश्न दहा मार्कासाठी. एकूण असं आपल्याला शंभर प्रश्न येणार आहेत शंभर मार्कासाठी. हे तर झाली ग्रुप एची स्टडी. आता आपण पाहणार आहोत ग्रुप बीची स्टडी काय आहे. तर यांनाही सेम सिलेबस आहेत. सामान्य ज्ञान पन्नास प्रश्न विचारणार आहेत पन्नास मार्कासाठी. ही आपली सामान्य ज्ञान झाली. त्यानंतर आपल्याला विचारणार आहेत इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरण आपल्याला एकूण वीस प्रश्न विचारणार आहेत यामध्ये वीस मार्कासाठी. किती तर वीस प्रश्न आपल्याला एकूण वीस मार्कासाठी विचारणार आहेत. आता मराठी व्याकरण, मराठी व्याकरण किती मार्कासाठी विचारणार आहेत तर मराठी व्याकरण जे आहे तेही वीस मार्कासाठी, वीस प्रश्न आहेत वीस मार्कासाठी. आणि आपली जी चौथी आहे म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी आपल्याला एकूण दहा प्रश्न विचारणार आहेत दहा मार्कासाठी. असं करून आपल्याला एकूण शंभर प्रश्न विचारणार आहेत शंभर मार्कासाठी. म्हणजे सोपा आहेत का नाही? आता ही तर झाली आपली सिलेबसची. तुम नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की आपली जी सामान्य ज्ञान आहेत, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता चाचणी या विषयांवर आपल्याला कोणत्या कोणत्या टॉपिक्सवर विचारणार आहेत हे सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, आपली जी डबल ओ अकॅडमी आहेत यांची एक ॲप ओपन केलेलं आहे. त्या ॲपचे नाव आहे double O academy Pune course point शून्य double O academy dot co dot in. आपली जी ऑनलाईन कोर्स आणि टेस्ट आहे ते ॲपवर तसेच लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर सुद्धा उपलब्ध आहेत. हे आमचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला काही क्वेरी असेल किंवा काही तुम्हाला माहिती पाहिजे तर तुम्ही या मोबाईल नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकतात. त्यानंतर ही आपली टेलिग्राम ग्रुप आहेत, तुम्ही या टेलिग्राम ग्रुपवरही जॉईन होऊ शकतात. आमची जी इंस्टाग्राम I D आहे ते डबल ओ अकॅडमी पुणे आहेत आणि ही आमची यूट्यूब चॅनल आहेत. तर मित्रांनो, ही झाली आपली एम एस टी जी परीक्षा होणार आहे याची सिलेबस, एक्झाम सिलेबस किंवा कोणते कोणते विषय किती मार्कासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, आमची यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओज लाईक किंवा कमेंट करा. Thank you. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.